नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललो होतो आमच्या मळ्यात आणि आम्ही रोजच मळ्यात जात असतो आणि आमचा मळा घरापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे आम्ही रोजच जात असतो, रोजच गायांना चारा वगैरे टाकतो. पण आम्ही ज्या रोडनी मळ्यात जातो त्या रोडचं आत्ता काम चालू आहे, त्यामुळे जायला थोडं कठीण होतं. आणि आज मी म्हटलं की आपण आज मळ्यातच जेवण करू, त्यामुळे मी टिफिन घेऊन गेले होते आणि मळ्यात जेवणाची मज्जाच वेगळी असती. आणि हे आहे आमचं गिन्नीचं शेत आणि गिन्नी गवत लावलेलं आहे गायांसाठी. तर आम्ही गिन्नी गवत तोडलं आणि म्हटलं की आमच्या शेतात बोरीचं झाड आहे, तर म्हटलं आज आपण बोरं पण खाऊ. पण आम्ही बोरीच्या झाडाखाली गेलो तर बोरं काय नव्हती, दुसरीच कोणीतरी वेचून दिलेली होती.
आमचं बोरीचं झाड आहे, आम्ही बोरं खायला गेलो होतो, पण आम्ही यायच्या आधीच बोरं कोणीतरी लंपास केली होते.
त्यामुळे आम्ही चारा घेतला आणि आलो परत आणि गायांना चारा टाकला आणि घरी आलो. Thank you.